Nashik, Kamatwade, Khutwad Nagar, Dhanvantari college जवळ 4 BHK fully furnished flat. सुंदर असे interior केलेले आहे. Flat हा फुल्ली फर्निश्ड असून फर्निचर सह द्यायचा आहे. Flat हा ईस्ट फेसिंग आहे. Spacious hall. Flat हा स्टिल्ट फर्स्ट फ्लोअरवर आहे. डायनिंग स्पेससह फॅमिली सिटिंग. Flat हा फुल्ली फर्निश्ड आहे. Flat हा फर्निचर सह द्यायचा आहे. किचन, किचन ट्रॉलीसह एल शेप किचन ओटा. Allotted 2 car parking. Wash basin. Master bedroom. Attached balcony. Western washroom. Flat possession 2012. प्रशस्त युटिलिटी स्पेस. सुंदर असे interior केलेले आहे. 1 BHK व 2 BHK असे दोन फ्लॅट्स कंबाईन केलेले आहेत. दुसरा bedroom. Wash basin. Common Indian washroom. तिसरा bedroom. Attached western washroom.
चौथा AC bedroom. flat चा carpet area 1217 square feet. flat चा built-up area 1700 square feet. flat ची ऑफर 75 लाख रुपये, निगोशिएबल. अधिक माहितीसाठी व साईट व्हिजिटसाठी संपर्क nilesh yeole, 9822263744.
अधिक property पाहण्यासाठी propertymaharashtra.com ह्या पोर्टलला व्हिजिट करा. हे चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच property maharashtra हे फेसबुक पेज लाईक, शेअर व फॉलो करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.